श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी कविता, Kavita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आपल्या रेसिपीचे नाव आहे दाताळ फ्राय, दाताळ मच्छी फ्राय. तर ही दाताळ घेतलेली आहे बघा मी इथे, अशी मस्त तुकडे आहेत बघा, असे लांबे लांबे, खूप छान आहे बघा, काजू कतलीसारखे असे तुकडे आहेत, जसे याला काजू कतली म्हणतात, म्हणजे एक काजू कतलीसारखे तुकडे. तर ही दाताळ घेतलेली आहे. मच्छीवालीकडनं आणताना तुकडे करूनच आणायची, कारण याच्यामध्ये काटे असतात, खूप काटेवाली मच्छी आहे, पण चवीला एक नंबर आहे. सगळ्या मच्छींना मागे टाकेन अशी ही याला चव असते. पापलेट, हलवा सगळ्याला मागे टाकेल अशी या दाताळीला चव असते. जे जे खातात त्यांनाच माहिती आहे. तर तुम्ही नक्की ही दाताळ ट्राय करा, पण ज्यांना काट्याची सवय आहे, काढता येतात काटे, त्यांनीच खा. उगाच काटा अटकाला तुकडे करून आणताना ती बरोबर करून देते, कारण ते असे क्रॉसमध्ये असे लांबे लांबे करायचे असतात, म्हणजे काटे जास्ती लागत नाही, ते व्यवस्थित निघतात. तर अशा पद्धतीने करून आणायचे तुकडे. हे बघा, असे तुकडे करून आणायचे. तर आता आपण याला साहित्य बघू काय काय लागतं फ्राय करायला लागणारं साहित्य बघू आपण. त्यासाठी इथे मी हळद पावडर घेतली अर्धा टेबलस्पून, 2 टेबलस्पून घरचा मसाला घेतला आहे आणि इथे आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर यांची मिक्सरला पेस्ट दरदरी करून घेतलेली आहे. तर चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि लिंबू घेतले आहे अर्ध. आता आपण काय करायचं, हळद पावडर घालून घेऊया, मसाला घालून घेऊया, लिंबू पिळून घेऊ अर्ध, हातावरती लिंबू पिळूया म्हणजे कसं बिया नाही पडणार, असं लिंबू पिळायचं. आणि आता आपण मिरची, कोथिंबीर, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर याची मिक्सरला अशी अशी जाडसर पेस्ट केलेली आहे, त्याच्याने चव छान लागते. तर आपण हे असं सर्व मीठ घालू आता थोडंसं चवीनुसार, आणि सगळं आता आपण त्याला सर्व मसाला लावून घेऊया आणि एक सगळं चव मसाला सगळा लावून घेतलेला आहे. आपण एक 5-10 मिनटं ठेवूया. गॅस पेटून फ्राय पॅन ठेवला आहे आणि तेल तापत ठेवलं आहे. आता आपण मच्छी तळायला घेऊया. मच्छीचा मसाला चाखून बघायचा, म्हणजे मीठ वगैरे बरोबर आहे का, तर परफेक्ट आहे मीठ, म्हणजे अळणी नको लागायला, अळणी असलं का टेस्ट नाही लागत त्याच्यामुळे, आणि एकदम खारट झालं तरी बरं नाही लागत. आपलं आता तेल तापलं का आपण मच्छी तळायला घेऊ. चांगलं तापलेलं आहे गरम. आता गॅसची फ्लेम स्लो करायची, म्हणजे चांगलं तापून घ्यायचं, म्हणजे मच्छी कशी चिटकत नाही. आता हे बघा, ही आपली मच्छी मस्त अशी लांबलचक आहे बघा, याच्या तुकड्या पण खूप छान असतात, लांबलचक आणि चवीला तर एक नंबर असतात. गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आता. नंतर आपण वाढवूया थोडीशी, मीडियम टू लोवरती करूया. बघा आता मी सर्व मच्छी टाकून घेतलेली आहे. आता मीडियम टू लो म्हणजे करायची गॅसची फ्लेम. आता होईल. गॅसची फ्लेम मी मीडियम टू हायवर केलेली आहे. आता आपली मच्छी फ्राय होते बघा.
आपण मच्छी फिरवून घेऊया. याची फ्लेम आता स्लो करायची. फिरून घेऊ. आता मी सगळी फिरून घेते मच्छी. मच्छी फिरवलेली आता. आता बारीकच फ्लेम ठेवायची आणि आता होईल ती. आता आपण अशी फिरून घ्यायची.
चांगली.
कुठे अशी लागलं नसेल, नीट फ्राय नसेल झाली तिकडे पण फिरून घ्यायची मच्छी फ्राय. आता आपण गॅस बंद करू. आता आपण काढून घेऊया. मस्त ती झालेली आहे बघा, चिटकली वगैरे काहीच नाही आहे. त्याला आपण हे पण नाही लावलेलं, पीठ बीठ नाही लावलं तरी एकदम छान झालेली आहे बघा. मी आता काढून घेते सर्व तुकड्या. ही बघ, अशी काजू कतलीसारखी असते ती, म्हणून त्याला याला काजू कतली असं म्हणतात दाताळाला. पण चवीला एक नंबर असते. पण काटे सांभाळून काढायचे. तुम्ही सर्व काढते आता. हे काढून घेतलेली आहे. अशा प्रकारे खाण्यासाठी तयार आहे दाताळ फ्राय. तर तुम्ही नक्की ट्राय करा.
अशा प्रकारे.
खाण्यासाठी तयार आहे दाताळ मच्छी फ्राय. तर तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते, एक नंबर चवीला असते. तर नक्की ट्राय करा. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर अशाच गोड तिखट नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. याने मी अपलोड केलेल्या रेसिपीज सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळतील. चला तर मग आज इथेच थांबू आणि नवीन रेसिपीज घेऊन पुन्हा भेटू. धन्यवाद.